आणि अं, असं इकडे तिकडे माहिती इकडे नजर एकटाच होतो. तिथून बाहेर निघालो तर त्या कोपऱ्यावरती दोन तिथं लांडगा आलं. असं बघितलं, असं तराट पळत सुटलो. हा, अगं मला वाटलं बिबटे आहे. तिथून परत मागं वळून बघितलं, खाली उसाच्या यांच्या वावरात उतरलो आणि इकडे जाऊन बघितलं, डोकून बघितलं, ते बी असं लांडगा असं उभं राहून माझ्याकडे टकमका बघू. आई पण म्हटले असं मा मा लटकाप चालू झालता फार. म्हटलं आता काय कर.
शक्यतो नाही लांडगं नाही शक्यतो चालकरची माणसं हो. पण
अरे मा आता सारिकाचा बाप काय म्हटला की लांडगं उलट बिबट्या परवडून पण लांडगं नाही परवडती. आता म्हटलं असं कसं काय उलट झाला लगेच.
लांडगं ते एकटा नसतो बरं का कधी.
दोघं दोघं आहेत.
हा दोघं तिघ दोघं तिघं असतात.
एकदा आम्ही इथं ऊस लावित होतो, बियाणं लावित होतो ऊसाचं. हे बघ इकडे बघ.
काय ग
अरे <laughs>
इथं बघ कुठे डोकं खराब झालं.
तो काय आहे खरा
मला जाते पण इथं आहे का रस्ता जायला?
आहे इथं कडकडून जायचं
कुठे चालल्या तुम्ही?
सिंधू नाही का अगं तिथं दोन चार बाऱ्या फोन आलं,
हा
कोणा ग.
दोन तीन सिंधू नानक दोन तीन वर्षात एकदा गेली मी.
आली होती का ती तांदळावाली?
मला ना चालत नाही त्यामुळे मी जातच नाही. लोक मला किती
नाही हो, पण गावाला आल्या का थोड्या चांगल्या दिसता जरा मुंबईपेक्षा.
कोण दिसायला काय करते आतून फार पोखरले ना.
तुम्ही गावाला आल्या जरा
ते आता चालायचं वय झालं म्हटल्यावर.
काय नाही तुम्ही एवढा, मी काय म्हणते तुमची तब्येत एवढी.
नाही नाही मला आजारच एवढे आहेत. हे बघ मला ते काय म्हणतात ना ते ते काय म्हणते कोलेस्ट्रॉल बरं का.
हा हम्म.
तुला सांगते बीपी अडुसष्ट.
वय किती आता मला सांग? हा अडुसष्ट. मग अजून नव्हतं पाहिजे म्हणजे एवढं लवकर तरी नव्हतं पाहिजे काय.
मम्मी, ओ मम्मी,
हा कोलेस्ट्रॉल, बीपी, शुगर आणि मणकं आणि बायपास त्रास देते आता वाकून देत नाही एक सेकंद सुद्धा असं वाकून देत नाही.
हम्म बर. हा हा
मी काय म्हणते, पहिल्याने काम लई केले तुम्ही हा, त्याच्यामुळेच तुम्हाला असं झाले काय मग?
काम नाही केलं बाई, कामाने झाले कामानेच हाड खिळखिळी झाली, कुरकुळा झाला हाडात.
हा काय? आणि मग आता सुखाचा दिवस आला, देव खाऊन देना
म्हणजे मग सगळे रीतच नाही का मग बसून खायचं म्हणजे देव
चालायचं आता काय त्याला.
बस.
कसा खाऊन देईल.
नाही पण आता तब्येत गावाला जरा बरं दिसत.
अगं नाही कोलेस्ट्रॉल आहे, कोलेस्ट्रॉलनी गुटगुटीत माणूस होते फार दाढ.
हा काय म्हणजे काय असतं?
हा काय असतं मला नाही माहिती, पण जर मी अशी बसले ना कायमची तर बरी मोठी जाड होईल.
हा हा काय?
हा न खाता पिता कोलेस्ट्रॉल असा असतो.
अरे देवा. हो.
पुरुषाला असलं तर फार त्याची डेरण बिरण सुट होती.
काय अवघड आहे मग तर.
हा फार न खायला नको देऊ त्या कोलेस्ट्रॉलचा असं
होय.
बारा द्यायला जा त्याला म्हण तिला म्हणते ना.
हा काही जातो ना आता.
हे बघा, कोण लागतं तुम्ही माझ्या सासूबाई ना?
हा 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 कोणाला सांगत
हा, ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि मुंबईला असतात त्या, गावाला आल्यात.
कोणाला सांगत
त्यांची त्यांच्या शेती केली आम्ही, हा त्याच्यात ऊस लावलाय. बघा ना मला कशा हानी त्यात.
हो कोणाला सांगत
हा बघा ना तुम्ही कोणाला सांगायचं ते. जरा गप्पा मारा ना थोड्या.
काय नको बाई.
कुठे डाग घालून कुठे चालल्या? येईन चोरटे आडवी रस्त्यानी.
हा हेच चोर आला हेच वाटलं मी नाही काढी तुझी मूर्ती
खरं आहे का खोटं आहे मला सांगा बरं. मी काय म्हणते, खरं आहे खोटे?
खोटे.
खोटे खोटं नाही वाटत, खरं आहे. काढीत नाही पण असं नाही घालून जावा कुठं, जीवाला ब्यावाय का ना जरा.
अगे इथं जाते सिंधून आली ग.
कुठं वरती शेवग्याच्या शेंगा आहे, मला आज सांगा तुम्ही.
अगे शेवग्या शेंगा मला तिथं जाऊ देतं खरं.
इथून तुम्हाला वाघाचं ब्याव नाही वाटत, खुशाल मधून निघाल्या.
अगं किती दिवसातून चालले मी, तीन वर्ष झाली असती.
जरा बसावा गप्पा मारी सुन संग.
काय गप्पा मारा दिवस जातो मग ती उठून देत नाही आणि आज तर उठून नाही द्यायची म्हणून बरं झालं.
हा हा
तीन चार फोन केले तिने ह्याचा
बघितलं का? सुना संग नको बोलाय, बाकीच्या लोकांसंग बोलाय हाय टाइम.
नाही ग जात
लसूण लावला
नाही, लसूण नाही लावला आणि काय नाही, नाही आपल्याच्यानं नाही होत.
नाही मी लावला लसूण. का बरं लावाय पाहिजे होता उसाको.
हजार रुपये, हजार दोन हजार त्याची मजुरी जाते. नाही हा हा मरू दे, मला नाही होत.
हा तेवढ्या त्यापेक्षा विकत गेले लसूण तरी कुठे लय मागे वले मरू दे नाही का.
नाही खोयब की असं बसायचं आणि काय त्याला करते, नाही खुरापता येईन, नाही पुढं सरता येईन, नाही खाली वागता येईन, नाही पायावर बसता येईन.
ते हाय. हा मग काय यंदा लसूण काय माग नाही वले एवढा.
मरू दे कधी माग असं मला लागत तरी किती एकटीला नाही नाला म्हणलं तू एखादा वाफा लाव गावा शेजारी, तिनं लावला
आणि त्याचा तो आदब जीवाला नाही का नसताना त्याच्यापेक्षा मरत जाऊ दे मग.
मग तिनं आपला लावला एक वाफा बजाल तिच्या पुरता.
हम्म.
मला मी कोणच्या कोणी एक एक जोडी घेईन तुमच्यासारखे मग
हा येतच नाही न्यायला तुम्ही तर काय.
मी तर देतेच.
तुम्हाला म्हणलं तुम्हाला कांदा न्यायला, तुम्ही म्हणता मला आणून दे वरती, आता मला टाइमच नाही यायला. न्या ना एखादा टप तुम्हाला आहे का घरी तुम्ही?
आता चालले का मला मला एवढं काय वारं सुटलाय तर ह्या का मग चालू नाही नाही चालवत नाही, लई दम लागत.
तुम्हाला त्या गोळ्या चालू आहेत ना त्याच्यामुळे का आम्हाला. बाकी बरी का मग तब्येत पाणी?
काय तब्येत बरी,
ते का लय असं लुसून मग नाही का.
तब्येत नाही रे बाई बरी.
बघा सासूबाई कशी शिव्या घाली ती. हा शोभा का शिव्या द्यायला? कसा आहे ठसका सासूबाईचा?
तिथे एक बाबळ होती हा, आणि इथं लाईनी चार होत्या.
कुठं ना? हा आता कोण नाव भेटतय?
सांगते आत्ताची गोष्ट नाही,
तोडल्यात का पण आता तोडल्यात त्या.
पहिली दोन्ही ना?
शकुनीत आणि होती तवाची गोष्ट आहे.
हा हा
आणि मी म्हणलं ना तो तो मला म्हणलं तोडून टाक काट पडत बरं म्हणलं तोडी ते, पण मला डाळू द्या पहिल्या डाळ्या मी काय हे कराय काम घालाय बरं.
हा
आणि गजाला बोलून आणलं मेंढक्याला. शंकराच्या आईनं जगात नसून ती त्या गजाला शिवी दिली बाय.
<laughs>
आणि तू म्हणतो आता नाही बाबळ, ही मध्येची बाबळ होती ना इथं, माहिती आहे का तुला?
हा हा माहिती आहे ना, या लाईनीला बाबळी होत्या मला माहिती आहे ना.
हा काय नाही नाही आत्ता आत्ता दोन तीन महिने झाले थोडी बघ.
हा हा
काय त्या मध्याला ज्ञानूनी रडकुंडी आणलं तरी बाबळ काढीना.
हा ना ए, हा इथं मध्ये आहे का?
हा
हा ती याची आढळरावच्या तिथे मधी.
हा हा त्याच्या ऊसाच्या आणि यांच्या ऊस
हा दोघांच्या मध्ये होती बरोबर
ज्ञानूच्या आणि मध्येच्या आलं लावून नाही तो रस्त्याच्या आधी डेरंगी.
मधी. हा हा डेरेंगे डेरेंगे बरोबर.
मला म्हणला बाई तुमची माणसं लई खराब घाण.
हा ना
हा सिंधुबाईचा सखा पुतण्या ना तो, सिंधुबाई रामदाची बहीण नाही का डेरंगाला दिली, तिचा सखा पुतण्या आहे तो मोठ्या बायाचा.
हा हा
तो बी फौजी होता. तर मला म्हणतो बाई लई घाण माणसं गपे काय नको पिक्चरमध्ये काम, आईचं काम व्हायचं नाही ना.
पिक्चर मध्ये काम करता? किती बोलला तर राग येत नाही ना तुम्हाला, ते आवडत आम्हाला.
आजीच राग येतो ना, लई राग येतो, रागाला आवरत नाही
<laughs> कुठे राग येतोय तुम्हाला?
चालायचं
येतो का?
मला.
बघू त्या राग कुठे येतोय.
का बरं कटाळी काय?
नाही नाही मला चालवत नाही, मग तिथं जायला अजून अर्धा तास अर्धा तास लागणार आता बसले.
जरा बस बस जायची त्याला काय.